नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर आणि तितकीच महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला फक्त या गोष्टी माहिती आहेत, चला नागपंचमी आहे, असं करायचंय तसं करायचं, पण ते आपण का करतो? प्रत्येक गोष्ट जी आपण पाळतो, प्रत्येक प्रथा जी आपण पाळतो ती कशासाठी पाळतो, त्याच्या मागे काय शास्त्र आहे हे सुद्धा सांगणार आहे. सगळ्यात अगोदर बघा की नागपंचमी म्हटलं की आपण हातावर मेहंदी काढतो आपल्या भावासाठी आणि नवीन कपडे जे आहेत ते नागपंचमीच्या दिवशी धारण केले जातात, घातले जातात. हे कशामुळे? फक्त पंचमी हा महिलांचा सण आहे म्हणून हे केलं जातं का? तर अजिबात नाही. झोक्यावर या दिवशी मान आहे की प्रत्येक महिलेने एक तरी झोका घ्यावा, झोक्यावर बसावं. आजकाल ना खरंच हे शक्य होत नाही. जोपर्यंत लहान होतो वगैरे त्यावेळेला खूप या गोष्टी करायचो आणि आता कुठेतरी खंत की इच्छा असूनही, मनामध्ये त्या भावना ह्या गोष्टी करायच्या असूनही ते शक्य होत नाही. खरंच हे खूप दुर्दैव आहे. आणि ज्या म्हणजे महिला गावी राहतात, ज्यांच्याकडे झोका वगैरे आहे, तर ते नक्कीच घेऊ शकता, खूप चांगलं आहे, भाग्यवान आहात तुम्ही सर्व. तर या दिवशी झोका घेण्यामागे असं एक महत्त्व आहे की जेव्हा आपण झोका घेतो आणि तो झोका जसा जसा वरी जातो, उंच जातो, तशी तशी भावाची आपल्या प्रगती होत जाते, त्याला दीर्घ आयुष्य मिळत जातं असं म्हटलं जातं. आणि जेव्हा जो झोका जो आहे तेवढ्याच वेगाने मागे येतो तर त्यावेळेला आपल्या भावाच्या आयुष्यातील जे दुःख आहेत, संकट आहेत ते कमी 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 होत जातात, अडथळे असं म्हटलं जातं. म्हणून नागपंचमीच्या दिवशी जे आहे एक तरी झोका घेण्याला महत्त्व आहे. दुसरं म्हणजे की नवीन वस्त्र, नवीन कपडे का घालावे? या दिवशी नवीन वस्त्र घातल्याने आनंद व चैतन्याच्या ज्या लहरी आहेत त्या कार्यरत होतात, म्हणून नवीन वस्त्र घालण्याला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर हातावर मेहंदी लावली जाते. सत्तेश्वरीला तिच्या भावाच्या मृत्यूनंतर असं वाटू लागलं की नागदेवता तिला सोडून जातील, तिला भीती वाटू लागली, म्हणून तिने नागदेवतांकडून तुम्ही मला कधी सोडून तर जाणार नाही ना असं मला वचन द्या म्हणून म्हटलं. आणि जेव्हा नागदेवता तिच्या हातावर हात ठेवतात वचन देण्या देण्यासाठी तेव्हा सत्तेश्वरीच्या हातावर काही चिन्ह उमटतात. त्यामुळे या दिवशी हातावर आपल्या भावासाठी मेहंदी काढण्याला खूप जास्त महत्त्व आहे. म्हणजे काय बघा, मेहंदी काढणे, नवीन वस्त्र, अलंकार धारण करणे आणि त्याचबरोबर झोका घेणे याचं असं एक विशेष महत्त्व आहे. त्याच्यामुळे या तीन गोष्टी ज्या आहेत ना, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आवर्जून करा, कारण तुमच्यासारखे तुम्हीच भाग्यवान आहात जर या सगळ्या गोष्टी तुम्हाला करण्यासाठी मिळाल्या तर. आता नागपंचमीचा जो भावाचा उपवास आहे बऱ्याच ठिकाणी नागपंचमीच्या दिवशीच केला जातो. यंदा नऊ ऑगस्टला नागपंचमी आहे, तर बऱ्याच भागामध्ये त्याच दिवशी उपवास केला जातो, पण आमच्याकडे नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास जो आहे तो केला जातो. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही उपवास करू शकता. मी सांगितलं आदल्या दिवशी म्हणजे तेच बरोबर आणि तुम्ही करताय दुसऱ्या दिवशी म्हणजे नागपंचमीच्या दिवशी ते चुकीचं, असं अजिबात नाही. कारण लग्न झाल्यानंतर आपली एक जबाबदारी आहे आणि प्रथम प्राधान्य आपल्याला द्यायचं आहे ते म्हणजे आपल्या कुळातील पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या आपल्याला पुढे सुरू ठेवायच्या आहेत, त्यांचं पालन करायचं आहे. कारण आपला पुढे वंश वाढणार आहे, आपल्या पुढे मुलाबाळांना वगैरे आपल्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या चालीरीती ज्या आहेत त्या आपल्याला पुढे शिकवायच्या आहेत आणि त्या जपून सुद्धा ठेवायच्या आहेत, त्या पाळायच्या आहेत. त्याच्यामुळे ते तुम्ही प्रथम प्राधान्य द्या. आणि त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला इतर कुठलं गुगलवरून म्हणा, व्हिडिओमधून म्हणा किंवा कोणी काही सांगितलं, ती गोष्ट एखादी पटली तर आपल्या रूढी परंपरा पाळत पाळत त्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये ऍड करायच्या. पण आपल्या पूर्वापार चालत आलेल्या घराण्यातील रूढी परंपरा सोडायच्या आणि युट्यूबवरून ऐकलेलं किंवा गुगलवरून वाचलेलं, कोणीतरी सांगितलेलं त्या गोष्टी आपण फॉलो करायच्या असं अजिबात करू नका. कारण मी स्वतः सुद्धा ज्या गोष्टी म्हणजे आमच्या सासूबाई वगैरे सांगतात किंवा आमच्या कुळामध्ये केल्या जातात पूर्वीपासून त्याच गोष्टी फॉलो करते. ते आपलं प्रथम कर्तव्य आहे एक सून म्हणून, ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. आता मग त्या दिवशी समजा आदल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी तुमच्याकडे भावाचा उपवास पकडला जातो, त्या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे. म्हणजे या दिवशी आपण सोमवारचं कसं दिवसभर उपवास करतो आणि रात्री उपवास सोडतो, तर हा भावाचा उपवास सोडायचा नसतो, दिवसभर फराळ करायचा असतो. तुम्ही ज्यूस असेल, चहा असेल, फराळाचे उपवासाचे जे पदार्थ आहेत ते तुम्ही खाऊ शकता. पण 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 या दिवशी नागदेवतेबरोबरच महादेवांची पूजा सुद्धा केली जाते आणि महादेवांच्या पूजेमध्ये भगर वर्ज आहे, ज्याला वरई सुद्धा बऱ्याच भागांमध्ये म्हटलं जातं. तर भगर या उपवासाला खायची नाहीये. त्याचबरोबर तळलेले पदार्थ जे आहेत ते सुद्धा या दिवशी खायचे नाहीयेत. थंड करून गरम गरम आपण काही बनवलं साबुदाणा वगैरे आणि गरम गरम खाल्ला असं करायचं नाहीये. थंड करून ते जे पदार्थ आहेत ते खायचे आहेत. आणि आवर्जून उपवासाच्या पदार्थांमध्ये जे सेंधव मीठ जे असतं त्याचा वापर करायचा आहे. जे आपण उपवासासाठी मीठ वापरतो त्याचा उपयोग करायचा आहे. इझिली तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे किराणा शॉप असेल तिथे सेंधव मीठ मिळून जाईल, ते मीठ या दिवशी उपवासासाठी वापरायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आदल्या दिवशी जर तुमच्याकडे भावाचा उपवास करण्याची पद्धत असेल तर दुसऱ्या दिवशी म्हणजे नागपंचमीच्या दिवशी हा जो उपवास आहे ना तो आपल्याला सोडायचा आहे. आणि तुमच्याकडे जर नागपंचमीच्या दिवशी उपवास करण्याची पद्धत असेल तर दुसऱ्या दिवशी नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे दहा ऑगस्टला तुम्हाला उपवास जो आहे तो सोडायचा आहे. आता या दिवशी भावासाठी उपवास का केला जातो त्याबद्दल सुद्धा एक छोटीशी कथा जी आहे ना ती सांगितली जाते, ज्यात सत्तेश्वरी देवीची कथा आहे. सत्तेश्वरीला एक भाऊ होता, सत्तेश्वर असं त्याचं नाव होतं. नागपंचमीच्या आदल्या दिवशी सत्तेश्वराचा आकस्मिक मृत्यू झाला. भावाच्या विरहामुळे सत्तेश्वरी दुखी होती. तिने अन्नत्याग केला होता. त्याच वेळी तिला सत्तेश्वर नागरूपात दिसला.
त्यामुळे तिने नागालाच आपला भाऊ मानला. सत्तेश्वरीचे भावावरील प्रेम बघून नागदेवता प्रसन्न झाली आणि जी स्त्री माझे भाऊ म्हणून पूजन करेल तिचे आणि तिच्या कुटुंबाचे मी रक्षण करेल असे नागदेवतेने सत्तेश्वरीला वचन दिले होते. तेव्हापासून नागपंचमीला किंवा त्याच्या आदल्या दिवशी नागाचा आपल्या भावाचा उपवास जो आहे तो केला जातो आणि नागपंचमीच्या दिवशी पूजन केलं जातं नागाचं. आणि बऱ्याच ठिकाणी आदल्या दिवशी म्हणजे चतुर्थीच्या दिवशी आणि नागपंचमीच्या दिवशी दोन्ही दिवशी सुद्धा नागाची पूजा जी आहे ती केली जाते. पण आमच्याकडे जे आहे फक्त नागपंचमीच्या दिवशी केली जाते. आदल्या दिवशी भावाचा उपवास आणि दुसऱ्या दिवशी नागपंचमीच्या दिवशी पूजा केली जाते. आता ज्या महिलांना स्त्रियांना भाऊ नाहीये तर त्यांनी या कथेत सांगितल्याप्रमाणे नागदेवतेला आपला भाऊ मानायचा आणि त्यांच्यासाठी उपवास करायचा आहे. आणि ज्यांना भाऊ आहे तर त्यांनी नागदेवतेसाठी सुद्धा आणि आपल्या भावासाठी सुद्धा, भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी, भावाच्या प्रगतीसाठी उपवास जो आहे तो करायचा आहे. तर अगदी मला वाटतं मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली आहे. तर या पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने खूप काही तामझाम न करता नऊ ऑगस्टला आहे नागपंचमी, तर त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे आज आठ ऑगस्टला भावाचा उपवास करायचा आहे. जर तुमच्याकडे आदल्या दिवशी उपवास करण्याची पद्धत असेल नागपंचमीच्या तर, आणि तुमच्याकडे जर नागपंचमीच्या दिवशी उपवास करण्याची पद्धत आहे तर नऊ ऑगस्टला तुम्हाला भावाचा उपवास जो आहे तो पकडायचा आहे. श्री स्वामी समर्थ.